पण तुम्ही माझ्याकडनं का अपेक्षा व्यक्त करता? मी त्याला का मदत करावी? ठीक आहे, आता विश्वनाथ पाटलांना ट्रोल केलं जातंय, त्यांनी मदत केली जावी, त्यांनी मदत केली नाही म्हणून तुम्ही त्यांच्यावर वाटेल तेवढे आरोप करताय. प्रत्यक्षात जेव्हा विश्वनाथ पाटील 2009ला उभे होते, 2014ला उभे होते, तेव्हा तुम्ही त्यांना काय मदत केलीत? ज्यावेळेस कुणबी सेना एवढ्या फार्मामध्ये होती त्यावेळेस विश्वनाथ पाटील यांची अवस्था तुम्ही काय केलीत? किती खालच्या पातळीवरचे आरोप केलेत. जिथं तुमचा नेहमीचा ब्रँड आहे की तुम्ही अडचणीत आले की कोणातरी अंगावर बाई सोडायची. विश्वनाथ पाटील यांच्या विरोधात ज्या पद्धतीने तुम्ही सगळं कांड घडून आणलं होतं त्यावेळेस, ते विश्वनाथ पाटील कसं विसरतील? आज तुम्ही जर विश्वनाथ पाटीलच्या पाया पडताय आणि सांगताय मला मदत करा, मी समाजाचा आहे, तुम्ही खरं तर त्यांच्याकडे जायला नाही पाहिजे आणि त्यांनीही तुम्हाला मदत नाही करायला पाहिजे. का मदत करतील? त्यांनी जरी मदत केली ना तरी त्यांचा मुलगा त्यांना मदत नाही करू देणार. तर कारण असं आहे, त्या अनिकेतनी बघितलंय की त्यांनी जेव्हा हॉटेल टाकलं होतं ना, ते त्या हॉटेल बंद करण्यासाठी त्यांनी किती जोरदार प्रयत्न केले. त्या पोराला अक्षरशः रडकुंडीला आणले, त्यांचा व्यवसाय बंद करण्याची वेळ आणली त्या पोराला. त्याच्या बापाकडनं तुम्ही सांगताय आम्हाला सहकार्य करा, विश्वनाथ पाटील त्यांना का सहकार्य करतील? आता त्यांना तुम्ही ट्रोल करताय, काही फरक पडत नाही ट्रोल करताना. तुम्ही त्यावेळेस त्यांच्याशी चांगले वागले असते तर आज ते त्यांच्या मनामध्ये कुठेतरी ओळा असता नाही, हा आपला कुणबी समाजाचा माणूस आहे, आपला आहे, प्रत्येकाला वाटतं ते, आम्हालाही वाटतं. पण तो कुणबी माणूस जाग्यावर पलटी मारतो, जाग्यावर उलटतो आणि त्यांनी प्रचंड त्रास दिला. म्हणजे माझ्या बाबतीमध्ये मी तर त्याला खूप मदत केलेली आहे आणि सगळ्या लोकांना माहिती आहे मी त्याच्यासाठी काय केले ते. पण मला संपवण्यासाठी त्यांनी काय काय केलं याची माझ्याकडे 140 कारण आहेत, पण ती आता वेळ नाही ती सांगण्याची. पूर्ण फाईल आहे, पुरावे आहेत, सगळे आहे. मी पुराव्याशिवाय कधी आयुष्यात बोललोच नाही. म्हणजे 4-5 वर्षापूर्वीची जी निवडणूक झाली ना जिल्हा परिषदेची, त्या निवडणुकीमध्ये जितेंद्र आव्हाडांना त्यांनी आणलं होतं माझ्या विरोधात प्रचार करायला आबिटकर गटात. तिथे नरेश ठाकरेंनी त्याला सांगून जे भाषण केलं, किती घाणेरड्या पद्धतीचं होतं, किती वाईट पद्धतीने त्यांनी माझ्यावर टीका केली होती. आम्ही ते विसरायचं सगळं. तुम्ही आम्हाला पाडण्यासाठी 1.5-2 कोटी खर्च करताय, हा जिल्हा परिषदेमध्ये गेला नाही पाहिजे, हा पडला पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही रात्रंदिवस प्रयत्न करताय. मी त्यावेळेस एकही शब्द बोललो नव्हतो, म्हणजे तुमच्या माहिती सांगतो, मी एकही शब्द बोललो नव्हतो. निवडणूक हरल्यानंतर, खूप कमी मताने मी हरलो होतो, ती निवडणूक हरल्यानंतर ही सगळ्या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारून घेतो, कोणालाही दोष दिला नव्हता. मी सावध टप्प्यात येण्याची वाट बघत होतो, हा कधी टप्प्यात येईल. मी खूप छोट्या जागेवरून पडलोय, कमी मताने पडलोय.
त्याला मोठ्याच जागेवरून लोटायचं होतं मला. आणि म्हणून वो आया नहीं है, उसको लाया गया है. त्याला रिंगणात आणलंय, कशा पद्धतीने आणलंय ते जे मोठे राजकीय विश्लेषक आहेत, मोठे राजकारणी आहेत, त्यांना माहीत झालं त्या कशा पद्धतीने रिंगणात आणलंय. मला बदला म्हणजे टीट फॉर टीट. माझ्या आयुष्यामध्ये मला जर कोण काही बोललं असेल, माझ्यावर कोणी काही केलं असेल, तर त्याला मी कधी सोडलेलं नाहीये. कारण मी गांडू नाहीये, मी नामर्द नाहीये. त्याचं ऐकायचं आणि मी गप्प बसायचं असं नाहीये. मला माहिती ही संधी येणार आहे आणि म्हणून त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो होतो की हा इकडे घुसला पाहिजे, हा आला पाहिजे, एकदा यांची लायकी यांना दाखवून देऊ. काही त्याला तुम्ही कोणाच्या पाठीत वार करताय? तेव्हा त्यांनी माझ्या पाठीत वार केलं, पुढून नाही आला, मी समोरून वार करतोय. मला अजिबात त्याच्याबद्दल सहानुभूती नाहीये, अजिबात त्याच्याबद्दल फारसी समाजाबद्दलच आहे म्हणून आपुलकी नाही आहे. 2009ला मी कुणबी सेनेच्या विरोधात, कुणबी सेनेचे काही चाललं होतं ते मला अजिबात पटत नव्हतं आणि जे जे मी बोललो ते खरं ठरलंय. पण ज्यावेळेस विश्वनाथ पाटील उभे राहिले 2009ला, त्यावेळेस त्यांचा फॉर्म भरायला जे 5 लोक होते त्याच्यामध्ये शरद पाटील होता, अपक्ष म्हणून ते होते तेव्हा. त्यांच्या पूर्ण प्रचारात मी होतो, म्हणजे आधी विश्वनाथ पाटील विचारा, ते कुणबी होते, ते समाजाचे होते आणि त्यांच्या हातून समाजाचं फार काही वाईट झालं नव्हतं. आणि जसे लोकांना बुडवलंय, आत्महत्या करायला लावल्यात, अत्याचार केलेत, गुन्हे दाखल केलेत, अनेकांना फसवले, त्याच्यापैकी एकही गोष्ट ही विश्वनाथ पाटलांनी कधीही केली नव्हती. मी तात्काळ निर्णय घेतला होता आणि माझं पूर्ण वृत्तपत्र मशालचं हे विश्वनाथ पाटील यांच्यासाठी होतं, हे मी जाहीरपणे सांगतोय. विश्वनाथ पाटील ते सांगतील. जिथे जिथे समाज अडचणीत येतो, जिथे जिथे अन्याय अत्याचार होतात, त्याला पहिल्यांदा मशालचीच सगळ्यांना आठवण होते. यालाही मशालच आठवत होता पहिला. आता पैशाचा माज चढलाय, पण त्यावेळेस काय होतं, ते छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मशालसाठीच यायचे ना, मशालमध्येच यायचे. जेव्हा जेव्हा संकट आले तेव्हा मशालनीच तारलंय. आणि हे लोक आम्हाला उद्ध्वस्त करायला निघतायत, म्हणजे अक्षरशः ते जिव्हारी लागले माझ्या. ते बंटी बबली प्रकरण, ते वकील दाम्पत्य जे आहे, म्हणजे मला अनेक जण विचारतात की तुम्ही एवढे विरोधात का, तर मी एकतर वेळ बघत होतो. त्यावेळेस मी निवडणूक हरल्यानंतर जर काय बोललो असतो, सांगितलं असतं, तर कोणी माझ्यावर विश्वास ठेवला नसता की आता हा हरलाय म्हणून बोलतोय, हे आरोप करतोय. मी वाट बघत होतो, ती संधी आज आली आणि त्याच्यामध्ये तेल ओतण्याचं काम यांनी बंटी आणि बबलीनी केलं. म्हणजे अशी घाणेरडी लोक जवळ ठेवून त्याचा वापर एवढ्या घाणेरड्या पद्धतीने करणार आणि वरून तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करणार की आम्हाला मतदान करा किंवा आम्हाला मदत करा, किंवा आमच्या विरोधात बोलू नका, नाही जमणार आहे. जे खरं आहे ते खरं, खोटं आहे ते खोटं, ते मांडायचा मला अधिकार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आमच्याशी वागलात त्याच पद्धतीने आम्ही तुमच्याशी वागू, भले तुम्हाला काय करायचं ते करा.